मी देशमुख कुटुंबीय आणि शेतकरी कामगार पक्ष यांच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि 10 ऑक्टोबर 2025 कालच्या दिवशी आबासाहेबांच्या आमच्या घरावर दारूच्या बाटली फेकून जो भ्याड हल्ला झाला तो आज आपण इथं सर्वच पक्षीय लोक जमलेलो आहोत. बऱ्याच लोकांच्या भावना तीव्र होत्या. आज आबासाहेबांवर प्रेम करणारा एकही पक्ष नाही या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि त्याची प्रतीती आज आपल्याला इथेही येते. आज सर्वच पक्षातील लोक आबासाहेबांच्या घरावर, आबासाहेबांच्या विचारावर झालेल्या हल्ल्याचा निषेधार्थ एवढ्या उन्हातानाचा आपण सर्वजण इथं जमलेलो. आबासाहेबांनी ती वास्तू 1972 साली बांधली आणि त्या 72 पासून त्या या सांगोल्याच्या राजकारणामध्ये किंवा सांगोल्याच्या जडणघडणीमध्ये ती वास्तू स्वतः साक्षीदार आहे. आबासाहेबांच्या प्रमाणे इथले सर्व ज्येष्ठ मंडळींच्या प्रमाणे ती वास्तू सुद्धा आज या सांगोला तालुक्याच्या जडणघडणीमध्ये विकासामधले स्वतः साक्षीदार असलेली ती वास्तू आहे. आज आबासाहेबांवर प्रेम केलं नाही असं सांगोला तालुक्यामध्ये किंवा मतदान केलं नाही असं एकही कुटुंब नाही. 50 वर्षात आली गेली, आपली झाली, परत गेली, पण असं एकही कुटुंब नसेल की ज्यांना आबासाहेबांना मतदान केलं नाही किंवा आबासाहेबांनंतर पक्षावर प्रेम करायचं सोडलं नाही, असं एकही कुटुंब नसेल. आणि त्या वास्तूवर आम्ही तिथं लहानाचा मोठं झालो, पण कधीही या 60 वर्षाच्या कालखंडामध्ये असेल कधीही त्या वास्तूमध्ये अशी कोणतीही घटना घडलेली नाही. सांगोला तालुक्यावर ज्या पद्धतीनं आबासाहेबांनी तळहाताच्या फोडासारखं प्रेम केलं, तसंच सांगोला तालुक्यातील जनतेनेही त्या घरावर, आबासाहेबांच्या विचारावर, आबासाहेबांच्या कुटुंबावर प्रेम केलं. एक साधा खडाही त्या घराच्या दिशेने फेकायची कुणाची हिंमत झाली नाही. पण आज अशा पद्धतीचं कृत्य होत असताना सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांना आज आपल्याला विचार करावा लागेल की कोणताही पक्ष असो, रॅली कुठेही कोणाला पक्ष प्रवेश करायला लोकशाहीला मंजुरी दिलेली आहे, तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये प्रवेश करू शकता, पण कोणत्या विचाराला आपण खतपाणी घातलं जातंय हे सर्वच लोकप्रतिनिधींनी विचार करण्याची आज गरज आहे. वरिष्ठ नेत्यांनाही मी सांगू इच्छितो, मी छोटा कार्यकर्ता आहे, मी काय मोठा घास घेणार नाही, मी तुम्हाला सांगण्या इतपत राजकारण मला कळत नाही, पण पुढे येणारी तरुण पिढीला तुम्ही कोणत्या पद्धतीनं आपल्याकडे घेताना आपण कोणत्या लोकांना ताकद देतोय हाही विचार आपण केला गेला पाहिजे. आबासाहेबांनी 50 वर्ष राजकारण करताना इथं सर्वजण साक्षीदार आहे.
कधीही कुठल्या एकाही कार्यकर्त्याला सांगितलं नाही की जा आणि त्याला घरून घेऊन या आणि बडवा त्याला, असं एकही वाक्य झालं नाही. कधी अशी घटना झाली तर त्याला समजून सांगा. कधीही जर अशी मोठी गावात घटना झाली तर तुमच्या तुमच्या गावात बसून ती मिटवा, नाही मिटलं तर घरी या, अशा पद्धतीची भूमिका असायची. कधी पोलीस स्टेशनची पायरी आबासाहेबांनी चढू दिली नाही. अशा पद्धतीचं एक सुसंस्कृत राजकारणाची दिशा आबासाहेबांनी 50 वर्ष दिली. आज तुमच्या सगळ्यांच्या भावना तीव्र आहेत की तुम्ही एक आक्रमक भूमिका घेतली पाहिजे. आबासाहेब ही आक्रमक होते, पण त्याला एक संविधानिक स्वरूप असतंय, एक विधानमंडळ आहे, तिथं आक्रमक झालं पाहिजे. लोकांनी निवडून दिले की रस्त्यावर गोंधळ घालायला नाही तर विधानसभेमध्ये जाऊन आपले प्रश्न मांडण्यासाठी आपल्याला ताकद दिलेली आहे. आबासाहेबांचाही राग आम्ही बघितलेला आहे, पण त्याला एक आकार देऊन आबासाहेब ताकदीनं संघटित होऊन आपल्या लोकांसाठी लढण्यासाठी त्या ताकदीचा वापर करत होते. याचा अनुभव आणि याची साक्षीदार आमचा संपूर्ण परिवार आहे. आक्रमक व्हायला ज्याच्याकडे बुद्धी नसते, ज्याचं शिक्षण नसतं, ज्याला समाजाची जाण नसते, शेतकऱ्याची जाण नसते, कामगाराची जाण नसते, दीनदलित लोकांची जाण नसते, तो आक्रमकपणे समाजकंटकाची भूमिका घेतो. ती शिकवण आबासाहेबांनी आपल्या कुणालाही दिली नाही. या तालुक्यातील प्रत्येक पक्षातील नेते आबासाहेबांना भेटायचे. आबासाहेबांनी यशवंतराव चव्हाणांपासून आजचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील इथपर्यंत प्रत्येक मुख्यमंत्र्याच्या कालखंडामध्ये राजकारण केलं. कधी कधी तरुण नेतेही आबासाहेबांना सल्ला मागायचे आहेत, पण कधी पक्षाचे बंधनं त्याच्यामध्ये नसायची. पण अशा ठिकाणी आपण कोणत्या प्रवृत्तीला आता खतपाणी घेतोय हाही विचार सर्व पक्षातील सर्व ज्येष्ठ मंडळींनी करायला पाहिजे. आज तालुक्यामध्ये आम्ही दोघं नौखं असलो तरी तुम्ही एक ताकदीनं आमच्या पाठीमागे राहिला. इथं वडीलधारी मंडळी आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जाण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करतोय. तरुण व इथं मुलं आहेत, त्यांनाही रगरग असते, त्यांचंही उसळतं रक्त असते. पण आज आमची ती जबाबदारी आहे की भविष्यामध्ये सांगोला तालुक्यात ज्याचे तुम्ही साक्षीदार आहात, ज्याचा वारंवार उल्लेख होतो, एक सुसंस्कृत तालुका म्हणून आबासाहेबांनी या तालुक्याची ओळख महाराष्ट्राच्या पटलावर 288 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ जिथं कोणत्याही दंगली झाल्या नाहीत आतापर्यंत. आता उदाहरण आले, हिंदू मुसलमान दंगली झाल्या, दलित मराठा समाजाच्या दंगली झाल्या, पण त्या आबासाहेबांनी त्या त्यावेळी थोपवण्याचं काम केलं, त्या त्यावेळी शांत करण्याचं काम केलं. कारण काय, या सगळ्या गोष्टींना प्रश्न सुटत नाहीत, त्याच्यामध्ये मार्ग शांततेने निघाला जातो. यासाठी आबासाहेबांनी प्रयत्न केले. भविष्यामध्ये मी तरुणांनाही आवाहन करतो की आपली जी ताकद आहे आणि मी आमचंही कर्तव्य बनतं की आज तुम्हाला चांगली दिशा द्यावी. आबासाहेबांबरोबर खांद्याला खांदा लावून बाईसाहेबांनी काम पाहिलं. आज घरातून बाहेर निघताना आम्हा दोघांना एकच बाईसाहेबांनी सांगितलं, जे काही करा ते शांततेनं करा, त्यांची कर्म आहेत त्यांनी भोगतील, आपण आपल्या विचाराने राहिलं पाहिजे, आपण संघटित होऊन ताकदीनं लढा दिला पाहिजे. याच्यासाठी सारखं त्यांनी डिवचलं म्हणून आपण राग करायचा हे तत्व काही पटण्यासारखं नाही, पण त्याला उत्तर आपण आपल्या संघटनात्मक कामातूनच दिलं पाहिजे. आपली विचारधारा आपण सुटली नाही पाहिजे, या विचाराचा मी आहे. निश्चित आबासाहेबांच्या आमच्या घरावर ज्या पद्धतीनं हल्ला झाला आणि आत्ताच बोललं की दारूच्या बाटल्या जर फेकल्या गेल्या असतील तर दारूच्या बाटल्या सोबतही असतील, तर त्या पक्षानं विचार केला गेला पाहिजे की आपण जी रॅली करतोय तर आतापर्यंत सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचा तर असंख्य रॅलीचा मोर्चांचा अनुभव आहे. अशी कोणतीही घटना घडली नाही. आज पण कोणी इथं सांगून आलं नाही, गर्दी कोणाला करायला लागली नाही का कोणी दारूच्या बाटल्या घेऊन आणलेल्या नाही आहे. पण आपण जी रॅली जमा करतो प्रत्येकानं गांभीर्यानं विचार करायला पाहिजे. जे कोणी राजकारण आणि समाजकारणामध्ये आज काम करते, इथं सगळी मंडळी आहेत, त्यांनी विचार केला गेला पाहिजे आपण राजकारण कशासाठी करतोय. आपण समाजाला दिशा देण्यासाठी समाजकारण आणि राजकारण करत असताना अशा पद्धतीचं जर तुम्ही एकीकडे तुमच्या स्टेटमध्ये दारूबंदी करता, तिथं ड्राय स्टेट करता आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं तुमच्याच रॅलीमध्ये जर दारू असेल तर मग तुम्ही दारू पाजून लोकांना आणले का, हाही प्रश्न इथं उद्भवण्यासाठी शंका आहे. प्रशासन आज आपल्या बरोबर आहे. प्रशासन आज ही आपल्या पूर्ण रॅलीमध्ये होतं, तर प्रशासन कालच्याही रॅलीमध्ये असणार आहे. तर प्रशासन त्या रॅलीमध्ये असेल तर आता कोण इंटेलिजन्स वगैरे बोललं बऱ्याच गोष्टी, मला काही त्यातलं कळत नाही, पण प्रशासन आजच्या रॅलीमध्ये जर आपल्याला पावलाला पाऊल असेल शांततेत, तर एवढ्या मोठ्या डीजेच्या रॅलीमध्ये, ढोल ताशाच्या रॅलीमध्ये तर प्रशासन असणारच आहे हमखास. ते कुणाच तर कुणाच्या मोबाईलमध्ये टिपलंच गेलं असणार आहे. आणि जरी डिलीट केलं तर सायन्स एवढं पुढे गेलेलं आहे, सायबरच्या ह्याच्याने ते शोधून काढावं. मी शोधून शिक्षेसाठी नाही म्हणत, तुम्ही त्याला शोधून काढा, पण तो कुणाचा माणूस आहे हा नेमका कळायला गेला पाहिजे. कारण का आबासाहेबांवर सांगोला तालुक्याने एवढं प्रेम केलं. आबासाहेब दोनदा कॅबिनेट मंत्री होते, पण कधी सिक्युरिटी नाही घेतली, कधी घरावर 72 पासून एकदाही सीसीटीव्ही लावायचा प्रयत्न केला नाही, कधी कोणता माणूस पैलवान आणून तिथं बसवला नाही की बाबा दादागिरी करायला कोण नाही. कोणी दारू पिऊन पण नशेच्या अवस्थेत जरी घरामध्ये आला तर आबासाहेब एकच वाक्य बोलायचे, तुम्ही व्यवस्थित असताना, मी स्वतः अनुभव घेतलेला, तुम्ही व्यवस्थित असताना उद्या या. या पद्धतीचा खंबीर भूमिका आबासाहेबांनी घेतली. आबासाहेबांचा विश्वासच होता की सांगोला तालुक्यात मी काही चुकीचं करत नाही, मी जनतेसाठी उभा असेल तर ज्या पद्धतीनं आबासाहेबांनी तुमच्या पाठीशी उभा राहिला त्याचाच प्रत्यय आज येते की आज तुम्ही आबासाहेबांच्या घरावर हल्ला होताना, आबासाहेबांच्या विचारावर हल्ला होताना आज तुम्ही सर्वजण जमा. त्यामुळं आज सीसीटीव्ही कॅमेरा ते टिपलं गेलं नसेल, पण आज ज्या ज्या मोबाईलवर टिपलं असेल तर प्रशासनाने शोधून काढावं, त्या व्यक्तीला जे काही तुमच्या भाषेत समजवता येते ते समजवलं गेलं पाहिजे. कारण का उद्याहून अशा प्रवृत्तीला खतपाणी घातलं गेलं नाही पाहिजे. या भूमिकेचा मी आहे. प्रशासनानं ते करेल अशी माझी अपेक्षा आहे, त्यांनी करावं, ताकदीनं करावं. आणि मी तुम्हा सर्वांना सांगतो, आबासाहेब एका बाजूला, चंद्रकांत दादा एका बाजूला, बाबासाहेब एका बाजूला, मी त्यांच्यातला सारखा मवाळ नाही आहे.
राजकारण करायचंय समोरासमोर करा. तुम्हाला जर कुस्त्याच करायचे आहेत तर तेल लावून एक मैदान करा, मी आहे तिथे समोर आणि मग बाकीचे आहे. आणि मी तुम्हा सर्वांना शब्द देतो की ज्या ताकदीनं नुसती एक बाटली फेकली म्हणून, त्या विचारावर तुम्ही हल्ला केला म्हणून तुम्ही सर्वजण इथं जमा झाला. कुठल्याही पक्षाचा असो, ते आज ताकद द्यायला आमच्या पाठीशी उभा राहिला, पक्षाच्या पाठीमागे उभा राहिला, आबासाहेबांच्या विचाराच्या पाठीमागे उभा राहिला. प्रशासन राहिलं एका बाजूला, ते तर त्यांचं काम करेलच, पण इथून पुढं अशा पद्धतीचं कोणाच्याही घरावर झालं तर त्याला अनिकेत देशमुख आणि बाबासाहेब देशमुख समोर असेल, हे मी शब्द तुम्हा सर्वांना देतो. आज राजकीय पक्षाची प्रत्येकाची भूमिका वेगवेगळी आहे, ती एका बाजूला असू दे, टीका टिप्पणी चालत राहणार आहे, पण राजकारण आणि समाजकारण सांगोला तालुक्याचं सुसंस्कृत राहायची जबाबदारी आम्ही दोघं निश्चित घेऊ, हा शब्द तुम्हाला देतो. कुठलाही पक्ष असो, पण या शांतता आणि सुव्यवस्थेला कुठेही काळेमा लागणार नाही, हा शब्द मी तुम्हाला तुमच्या सर्वांच्या माध्यमातून देतो. कुणीही अशाला बळी पडू नये आणि जाहीर निषेध तर आपण करतोच आहे, ताकदीनं निषेध करतोय. आणि मला अभिमान आहे की आबासाहेबांचा विचार अजून सुद्धा सुटला नाही. एवढे बॅनर लागले, त्यांना काळजी एवढी होती की त्यांनी प्रत्येक बॅनरला एक प्रशासनाचा माणूस उभा केला होता. एवढी एवढी भीती, आणि आम्ही ते करणारच नव्हतो. आम्ही कधी, मी आबासाहेबांना बघितलेलं आहे गाडीत असताना, आम्ही लहानपणी गावभेटी दौऱ्याला असताना आबासाहेबांचा बॅनर जरी लागला तर आबासाहेब म्हणायचे हे बॅनर कशासाठी आता काढा लावायचे, यांचा कार्यक्रम झाला, यांना काळजी की हे फाटू नये म्हणून, कारण की त्याला पैसे घातलेले आहेत. मला टीका टिप्पणी करायची नाही, तुम्ही कोणत्या पक्षात जायचं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण भीती कशाला तुम्हाला, कर त्याला डर कशाला तुम्हाला, मग चुकल्यासारखं वाटतंय का, हाही प्रश्न तुम्ही विचारला गेला पाहिजे. आणि प्रशासनाला मग मी सांगतोय, अशा पद्धतीनं ताकद वाया घालवायची गरज नाही. आम्हाला विश्वास आहे आमच्या लोकांवर की जर एकदा सांगितलं बाई साहेबांनी किंवा एकदा आम्ही सांगितलं की शांततेत करायचं आहे तर ते तुमच्या एकाही बॅनरला काही तुमच्या घराकडे वळूनही बघणार नाहीत, अशा पद्धतीची लोकही इथं आहेत. त्यामुळं इथं शंका घेण्यासारखे काही नाही उरलेलं. त्यामुळं तुम्ही करताय त्याच्यावर मला टीका टिप्पणी करायचीच नाही कोणावर. पण आज जे काही बाहेर हल्ला जे काही पूर्ण ह्याच्यामध्ये होतंय, अशा पद्धतीचं वातावरण हे नसलं गेलं पाहिजे. इथंच नाही, सांगोला तालुक्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे पूर परिस्थिती असताना सुद्धा अशा पद्धतीच्या घटना घडतायत. म्हणजे ज्या ठिकाणी तिकडं लक्ष देऊन ताकदीनं शेतकऱ्याच्या पाठीमागं उभा राहायची गरज होती. आज मीही त्या रस्त्याने जाताना मला अडचणी, एक दिवस तर मला जाताच नाही आलं. मी एकदा लांबोटीवरून गेलो तर तिथं रस्ता पॅक होता, परत मी कामती मार्गे गेलो तिथं पॅक होता. मी स्वतः त्याचा दर्शनीय आहे. पूर्णपणे ज्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान गेलं त्या ठिकाणी अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या पाठीमागे ठामपणे कर्जमाफी करायला पाहिजे होती, तिथं अनुदान द्यायला पाहिजे होतं, पर हेक्टरी चांगल्या ताकदीनं 50-50 हजार रुपये अनुदान द्यायला पाहिजे होतं, तिथं तुम्ही देत नाही. शेतकऱ्याचे तुम्ही विचार न करत करता अशा पद्धतीनं भ्याड हल्ला करून काही होणार नाहीये. ताकदीनं शेतकऱ्याच्या पाठीमागे राहायला पाहिजे. आपण सर्वांनीही आज मी या मंचाच्या वतीने तुम्हा सर्वांचाही आभार मानतो. खारीचा वाटा सगळ्यांनी उचललाय त्या शेतकऱ्याच्या घराचं, कुटुंबाचं संसार थाटण्यासाठी इथं वेगवेगळ्या संस्था आहेत, त्यांनी मदत केलेली आहे, तेही आबासाहेबांचेच विचार आहे. अशा ताकदीनं ज्या ज्या वेळेस संकट येईल त्यावेळेस आपण शेतकरी कामगारांच्या पाठीमागं, दीनदलितांच्या पाठीमागे निश्चित उभा राहू. पण या झालेल्या भयाड हल्ल्या निमित्त तुम्ही शांततेनं, मला खूप अभिमान आहे तुमच्या सर्वांचा की तुम्ही शांततेनं एकही कुणावर कमेंट न करता फक्त आबासाहेब अमर रहे ह्या घोषणेवर तुम्ही येथपर्यंत आला, या उन्हातान्हात राहिला. मी तुमच्या सर्वांचं खूप आभार मानतो की तुम्ही आमच्या पाठीशी राहिलाय. मी शब्द देतो माझ्या हयातीपर्यंत मी तुम्हाला कधी वाऱ्यावर सोडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला सर्वांना देतो.